नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सविता खरात. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी घेऊन आलेली आहे. ती काय आहे ते आपण बघणारच आहोत, परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर माहिती समोर बघूया. शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती योजनेसाठी आधार प्रमाणीकरण करावे, जिल्हा उपनिबंधकाचे आवाहन. बुलढाणा दिनांक सोळा म्हणजे सोळा दोन हजार एकोणावीसमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहन लाभ योजनेमध्ये पात्र ठरले आहे. परंतु आधार प्रमाणीकरण केले नसलेल्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे आवाहन जिल्हा उपनिबंधकांनी केले आहे. महा I T I यांनी सात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये आधार प्रमाणीकरण उपलब्ध करून दिले आहे. शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करून घेण्यासाठी लघु संदेश महा I T I मार्फत देण्यात आला आहे. तसेच संबंधित राष्ट्रीयकृत बँक आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी देखील लाभार्थी शेतकऱ्यांना व्यक्तिशील कळवण्याबाबत बँकांना सूचना दिल्या आहेत. या योजनेअंतर्गत शेतकरी लाभासाठी पात्र तथापि आधार प्रमाणीकरण झालेले नाही अशा शेतकऱ्यांनी संबंधित बँक शाखांशी संपर्क साधावा, अन्यथा आधार प्रमाणीकरण तात्काळ करावे असे आवाहन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी केले आहे.